Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
खरं तर राणा पाटलाला जनाची नाही किमान मनाची तरी लाज वाटली पाहिजे.
वर मागच्या आठवड्यामध्ये तुळजापूरला ड्रग्ज मध्ये अडकलेल्या माणसाचा प्रवेश ह्याच राणा जगजीत सिंगांनी घेतलेला आहे.
ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला भाजपनं तुळजापूरमध्ये नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि त्यानंतर विरोधकांनी आमदार राणा पाटलांवर हल्लाबोल सुरू केला. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात जामिनावर असलेल्या pintu गंगणेला थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानं विरोधक राणा पाटलांवर तुटून पडलेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंनी तर थेट फडणवीसांकडे कारवाईची मागणी केली आहे.
तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि जो ड्रग्ज मी मागच्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली होती की माननीय देवेंद्रजी, आपण ड्रग्जमध्ये जर देवेंद्रजी पूर्ण ताकदीने ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करणार असतील तर आम्ही आमचे सगळे मतभेद सोडून देवेंद्रजींच्या मागे खंबीरपणे आम्ही उभं राहू. कारण का ड्रग्ज हा विषय राजकीय नाही, हा सामाजिक आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे हानिकारक आहे. त्याच्यामुळे ड्रग्जच्या बाबतीत हे मी पहिल्यांदा नाही वारंवार बोललेले की देवेंद्रजींनी पुढाकार घ्यावा, आम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहू. पण देवेंद्रजींना मला विनम्रपणे आठवण करून द्यायची आहे की ज्या तेरणा ट्रस्ट बद्दल आज अंजलीताई बोलतायत ते फक्त सुनेत्रा वहिनींचा भाऊ म्हणून नाही, पण त्यांचे सुपुत्र राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील आहेत आणि त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये तुळजापूरला ड्रग्जमध्ये अडकलेल्या माणसाचा प्रवेश ह्याच राणा जगजीत सिंगांनी घेतलेला आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आलेली आणि वर्तमानपत्रातली माहिती आहे.
दुसरीकडे सुप्रियाताई माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे, त्यांना चुकीची माहिती देण्यात आली, मी सगळे पुरावे देण्यास तयार आहे म्हणत राणा पाटलांनी सुप्रिया सुळेंनाच पत्र पाठवलंय. तर खासदार ओमराजे निंबाळकरांनी राणा पाटलाला लाज वाटली पाहिजे म्हणत खरपूस समाचार घेतलाय.
मी सहसा चुकीचे आरोप केल्यानंतर प्रतिक्रिया देत नसतो आणि किंमती देत नसतो, परंतु आदरणीय सुप्रियाताई माझ्या मोठ्या बहीण आहेत आणि दोन तीन वेळेस त्या तुळजापूरच्या बाबतीत आणि इतर काही बाबतीमध्ये बोलल्या आणि त्यामुळे मला मनापासून वाटलं की इतका जबाबदार व्यक्ती जर अशा पद्धतीने बोलत असतील तर वास्तव त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी आवर्जून त्यांना पत्र लिहिलं. त्याच्यामध्ये सगळे मुद्दे मी टाकलेले आहेत, काही पुरावेही दिलेले आहेत आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की त्यांचा जो काही गैरसमज झाला आहे, जी काही चुकीची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे ती दूर व्हावी आणि त्यांच्याबरोबर स्वाभाविकपणे चर्चा करायला आणि पुरावे त्यांना दाखवायला मी बिलकुल तयार आहे.
खरं तर राणा पाटलाला जनाची नाही किमान मनाची तरी लाज वाटली पाहिजे. कारण जी लोक ह्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी म्हणून ज्यांना एक एक महिने तुरुंगात ठेवलं, त्याच लोकांच्या पैशावर, ह्याच ड्रग्सच्या पैशावर ही ड्रग्सचा काळा बाजार इथं चालू आहे हे माहीत असताना सुद्धा राणा पाटलानं लोकसभेची निवडणूक त्याच पैशावर, त्याचाच वापर करून लोकांचा लोकांची मतं विकत घ्यायचा प्रयत्न केलाय. विधानसभेलाही त्याचीच पुनरावृत्ती केली आणि अशा प्रकरणामध्ये जे आरोपी असलेल्या माणसाला, जो जामिनावर बाहेर आहे, त्या माणसाला परत त्या ठिकाणी राजकीय शक्ती द्यायचं काम rana patil करतायत. म्हणतात की मराठीत एक म्हण आहे, नाक कापलं तरी, त्याच्या पुढची मी म्हणत नाही, लोकांना माहिती आहे. मला वाटतंय अशी अवस्था त्यांची झालेली आहे. चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणं, चुकीच्या माणसाचं समर्थन करणं आणि परत आपलाच कसा निर्णय बरोबर आहे हे सांगणं, मला वाटतंय ह्याच्यापेक्षा केविलवाणी आणि दयनीय अवस्था दुसरी असू शकत नाही. आपल्या लाडक्या ड्रग्सच्या व्यवहारामध्ये अडकलेल्या माणसाला त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देणं, नेमका जनतेत काय संदेश ते देऊ पाहतायत की अशा पद्धतीनं कुठलंही तुम्ही काळा कारभार केला तर आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, आम्ही तुमचं संरक्षण करू, हे सांगू पाहतायत का? आणि त्याच्या पुढे जाऊन मी विचारतो की अशा पद्धतीच्या ड्रग्सचं व्यसन जर आपल्या लेकरानं केलं तर ते त्यांना चालणार आहे का? मग बाकीच्या सर्वसामान्य जनतेच्या लेकरांनी ते व्यसन केलं तर चालतंय त्यांना, हे स्वतःच्या लेकराच्या बाबतीत घडलं तर चालणार आहे का?
ड्रग्ज प्रकरणातील आरोपी pintu gangne आणि Santosh कदमच्या भाजप प्रवेशानंतर वारंवार टीका केली जाते. मात्र त्यानंतरही भाजप आमदार राणा पाटलांनी ड्रग्ज प्रकरणात जामिनावर असलेल्या pintu गंगणेला थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याचं धाडस केलं. आता मतदार पिंटू गंगणेला मतदान करून राणा पाटलांना साथ देतात की ड्रग्ज प्रकरणाचा भाजपला फटका बसतो हे निकालानंतरच कळेल. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.